आम्ही तीस वर्ष नगरपालिका डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नेतृत्वाखाली आणि टीमना काम केलेलं आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं हा आत्मविश्वास आमचा आहे.
मनोज बूम पाय तुझा.
बोट ठेवायला जागा नाही इतकं काळजीपूर्वक काम केलेलं आहे. सत्तावीस कोटी रुपयाचे निरनिराळे बक्षीस केंद्र शासन आणि राज्य शासनाचे घेतलेले आहेत.
एक जणांनी घ्या.
आता इतकं चांगलं काम केल्यानंतर लोक तर विश्वास आमच्यावरच ठेवणार आणि आणखी चांगलं काय करता येईल. आणि असं असतं की कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेपला आपण गेल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते. आणि याच्या पुढची गुणवत्ता जी आहे, एक आदर्श शहर, सुंदर शहर, आदर्श शहर, शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू, आम्ही यशस्वी होऊ.
मात्र काही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या एक वर्षभरामध्ये शहरातलं वातावरण?
<laughs> आता हे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार मंडळी आहे, तुम्ही पाहिलं पाहिजे, ऑब्झर्व केलं, थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे की किती गोंधळाचे वातावरण, कशा अंमली पदार्थाचा हैदोस, कशा पद्धतीने गुंडगिरी वाढली, फ्लेक्सना सगळं शहर कसं झाकून टाकलं गेलं, विद्रूप केलं गेलं, ह्या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या. आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं, लोकांना हेही समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कसे चुकीचं वागत असतात आणि त्याच्यातून किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते. शेवटी एक घर आहे आमचं शहर, एक कुटुंब आहे आमचं, शेवटी गुन्हा गोविंदानं नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत. जे जी पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही. वर्षभरामध्ये खूप वेगळे कटू अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले. कुणी एखाद्यानं म्हटलं की चला हे फ्लेक्स अति झाले, विद्रूप होतोय शहर, तर त्याला शिवीगाळ केली गेली, इथपर्यंत झालं. हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत.
निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या आदल्या दिवशी कुठेतरी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक ठिकाणच्या निवडणुका स्थगित केल्या जातात, नगरसेवक पद च्या निवडणुका.
हे हे तर लोकशाहीमधले अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. खरं म्हणजे हे जे सगळे कोणता पक्ष असो, लोकशाही आहे, इथे काही व्यक्तिगत द्वेषाचं काही कारण नाही. ही जी प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे, निकोप असली पाहिजे, निर्दोष असली पाहिजे. साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं. आणि माझं मत वेगळं आहे, कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे. नाही तर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, उच्च I S officer आहेत, सिनियर आहेत ते, त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत, त्यांना सगळे त्याच्यातले फायदे तोटे कशा पद्धतीने असतात, कोणते दोष असतात, कोणते गुण असतात, सगळं माहिती आहे. असं असताना होऊच कसं शकतं? त्याला कारण कुणीतरी मंत्रालयातला पीए ना कार्यक्रम बनवला आणि यांनी तो लावून टाकला, कारण यांना ते बंधन होतं. हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे. निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे, हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे, अत्यंत खरा आहे तो.
मतमोजणी जर उद्या मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव त्याचा प्रभाव मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव
देखील नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त मुख्यमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त मुख्यमंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे आयोगाच्या सर.
आता मुख्यमंत्री शेवटी असं आहे की स्वतःवरच बालट जाण्याकरता ते काळजी घेत आहेत.
बाकी याच्यापेक्षा काही नाहीये. याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे. अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार याद्यांमध्ये दाखवले असताना सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदार आम्हाला उत्तर देतो. मग हे, हे कशामुळे करतोय तो? हे का दोष दूर होत नाही याच्यातले? हे, हे सगळं काही आहे याच्यात शासकीय हस्तक्षेप जो आहे, सत्तेचा हस्तक्षेप, शासकीय म्हणत नाही, सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के कारणीभूत आहे.
मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवरती. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, उद्या झाली पाहिजे की एकवीस डिसेंबर?
उद्या झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे की एकवीस दिवस म्हणल्यावर एकतर जेव्हा ईव्हीएमच्या बाबतीत शंका संपूर्ण देशाला आहे, आम्हाला आहे, हे काही करू शकतात. कालच राहत्याला जो गोंधळ घातला गेला, ईव्हीएम बदल करण्यात आले, म्हणजे एक ईव्हीएम दाखवले नंतर दुसरे ईव्हीएम ते ठेवण्यात आले. हे लोकांनी ओळखलं. तिथं लोक साधी साधी माणसं आहेत, प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं तिथं ते त्यांनी ते भांडण केलं. हे, हे जे दिसतंय ना, याच्यामुळे पुन्हा वीस दिवस आम्ही ते राखण कोणी करायचं, कसं करायचं या सगळ्या गोष्टीचं, आम्हाला काळजी वाटते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.